सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. आपण महानगरपालिकेला वारंवार निवेदनं देऊन जे आपलं की महर्षी मार्कंडेय चोफाळा येथील स्मशानभूमीचं काम होतं, यातलं आपण कमीत कमी सातत्यानं 4 महिन्यापासून याचा पाठलाग करत आहोत. मनपा आयुक्त साहेबांना व शहर अभियंता स्वामी सर, महेश कुमार सर यांना वारंवार भेटून, फोन करून आपण याचा पाठलाग करून आपण आमरण उपोषणाचा इशारा दिला होता. या उद्याच्या सोमवारी 13 तारखेला मी उपोषणाला बसणार होतो. तर मला काल शहर अभियंता स्वामी सर व काही मनपाचे अधिकारी आले घराकडे व मला भेट घेऊन सांगितलं की उपोषण तुम्ही स्थगित करा, 2 दिवसामध्ये आपल्या स्मशानभूमीचं काम हे चालू होणार आहे. आणि मला व्हिडिओ कॉलवर दाखवण्यात आले की पिंजरे बनलेले आहेत. मला समजा आश्वासित केलं आणि मला हे समजा त्यांच्यावर विश्वास आला, 2 दिवसामध्ये येतील खरंच. त्यामुळे मी माझे उद्याचे उपोषण जे होतं ते थोडं काही दिवस स्थगित सोडलेलं नाही उपोषण. मी त्यांच्यावर एक विश्वास दाखवून एक 8 दिवस माझं उपोषण समोर ढकलतो. उद्याचं उपोषण न करता मी येणाऱ्या 23 तारखेला, 23 तारखेपर्यंत नाही झालं तर 23 तारखेला मी आमरण उपोषणाला महानगरपालिकासमोर बसेल, एवढी ग्वाही देतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम आर्मी.